मराठा आरक्षण आंदोलक संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याची घटना उघडकीस आली. याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहे. त्यानंतर राज्यभरात मराठा बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर राज्यभरातून मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरवावी तसेच हत्येचा कट रचणाऱ्या मुख्य सूत्रधाराचा शोध घेऊन गुन्ह्याचा तपास करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी अखंड मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक तसेच अपर पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन याबाबत निवेदन दिले. यावेळी शिष्टमंडळात माजी नगरसेवक मदन आढाव, ॲडव्होकेट अनुराधा येवले, परमेश्वर पाटील, विलास तळेकर, स्वप्नील दगडे, अभिजित निमसे, अशोक पवार, मिलिंद जपे, अमन तिवारी, मीनाक्षी वागसकर, कांता बोठे यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मराठ्यांचे आराध्य दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जो काही भ्याड हल्ल्याचं कट कारस्थान रचून जे काही फोन आले त्या कृत्याचा आम्ही मराठा सर्व महाराष्ट्रातील, भारत देशातील सर्व मराठा समाज या कृत्याचा निषेध करतो. आणि आत्ताच आमच्या भगिनींनी औरंगजेबाची गोष्ट सांगितली, तर त्याच पद्धतीने जसं शंभूराजांचा वध करण्यासाठी जसं आमचेच लोक हाताशी धरून ज्या पद्धतीने केलं, तर राजा एक गेलाय, दुसरा राजा आम्ही गमावणार नाही. आणि तो राजा न गमावण्यासाठी आम्हाला आम काय करावं लागेल किंवा कोणती ॲक्शन घ्यावी लागेल त्यासाठी कुठल्याच समाजाचा बांधव हा मागं पुढं पाहणार नाही. उद्या जर प्रशासनाने याची जर दखल घेतली नाही तर नाईलाज असतो समाजाला, आमच्यासारख्या छोट्या मोठ्या मावळ्यांना, कार्यकर्त्यांना कायदा हातात घ्यावा लागेल. तर तो कायदा हातात घ्यायला लावू नये अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे. तर दादांच्या सुरक्षेसाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले. सर्व समाज बांधव आपल्या आपल्या पद्धतीने प्रतिनिधित्व करण्यासाठी या ठिकाणी हजर होता. धन्यवाद.
आणि आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एवढीच केली का तातडीने याचा शोध घेण्यात यावा आणि जे जे आरोपी असतील, जे वरच्या लेवलला जे गोष्टी घडतायत, पाटलांनी काल सगळ्यांची नावं घेतले, त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार. या पाटलांना काल झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी आम्ही पण मागणी केलेली आहे. पाटलांनी जरी ती नाकारली असेल किंवा मागितली असेल, पण आमच्या मराठा सेवक म्हणून सगळ्यांची मागणी आहे का त्यांना तातडीने झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी.
मी प्राध्यापक सौ कांता रमेश बोठे. काल जे मा संघर्षयोद्धा माननीय जरांगे पा पाटलांना जो धमकीचा फोन आला आणि त्यांच्या जो प्राणघातक हल्ला के झालेला आहे त्याचा आम्ही सर्व मराठा बांधव निषेध करतो. ही जी घटना आहे ही जी जवळच्याच व्यक्तींकडून, जवळच्या व्यक्तींना, पाटलांच्या जवळच्या व्यक्तींना हाताशी धरून जे मुंडेंनी जी ही घटना घडून आणलेली आहे त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा औरंगजेबाने जी भूमिका घेतली होती तीच भूमिका आज मुंडेंनी घेतलेली आहे. आणि मुंडेंनी हे लक्षात ठेवावं की छत्रपती शिवाजी महाराजांचा वध करायला गेलेल्या औरंगजेबाला स्वतः त्या गोष्टीला सामोरे जावं लागले आणि ही येणाऱ्या परिस्थितीतसुद्धा येणाऱ्या भूत भविष्यकाळामध्ये सुद्धा अशीच घटना घडणार आहे. त्यामुळे आपण सावध राहावे आणि आमच्या भावना दुखवतील असं काही करू नये आणि जेणेकरून आम्ही सर्व समाज पेटून उठू. आणि ते तुम्हाला आमच्या बांधवांनी सांगितले की तुम्हाला सरकारला पेलवणार नाही आहे, तर तुम्ही कृपा करून असे जे काही दुष्कृत्य आहे ते करू नये आणि जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही उघडपणे करावे की जेणेकरून पाटीलसुद्धा म्हणतात की तुम्हाला जर माझ्या विरोधात जर काही कारवाई करायची असतील तर तुम्ही ओपनली उघडपणे माझ्या माझा विरोध दर्शवा, असं मागून पाठीमागे वार करू नका. हे वार तुम्हालाही शोभत नाही आणि आम्ही तर ते वार कधी पण घ्यायला तयारच आहोत.